नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनच्या मान्यतेने व सोलापूर चेस अकॅडमीच्या वतीने आयोजित केलेल्या 15 वर्षांखालील जिल्हास्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेत अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय खेळाडू मानस गायकवाड, सिद्धार्थ कोठारी, श्रेयस इंगळे, श्रेयस कुदळे, वेदांत बुजळे, सानिध्य जमादार, वेद आगरकर, हर्ष हलमल्ली, श्लोक चौधरी, मुलींच्या गटात सानवी गोरे, श्रेया संधुपटला, अनन्या उलभगत, पृथा ठोंबरे यांनी आकर्षक विजय मिळवला. तर मानांकित हिमांशू वनगावडे याला नवोदित निखिल पवार याने बरोबरीत रोखले. सातरस्ता येथील इरण्णा उपलप मंगल कार्यालय येथे सुरू असलेल्या या स्पर्धेत सोलापूर शहरासह करमाळा, पंढरपूर, मंगळवेढा, बार्शी, अक्कलकोट, माढा आदी तालुक्यातील 87 खेळाडूंनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. प्रथम येणाऱ्या चार मुले व मुलींची निवड छत्रपती संभाजीनगर येथे होणाऱ्या राज्यस्तरीय निवड बुद्धिबळ स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे. 7 वर्षीय उदयोन्मुख खेळाडूंची देखील उत्कृष्ट खेळ करत सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. तत्पूर्वी स्पर्धेचे उद्घाटन नामवंत उद्योजक द्वारका प्रसाद उपलप व निवृत्त रेल्वे अधीक्षक ॲडव्होकेट सरिता मोकाशी यांच्यातील प्रदर्शनीय लढतीने झाली. अध्यक्षीय मनोगतात उपलप यांनी खेळाडूंच्या सर्वांगीण विकासासाठी हार व जीत यापेक्षा जिद्द व चिकाटी महत्त्वाचे असल्याचे सांगून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे सचिव व आंतरराष्ट्रीय पंच सुमुख गायकवाड, आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त अतुल कुलकर्णी, वरिष्ठ राष्ट्रीय बुद्धिबळ पंच उदय वगरे, प्रशांत पिसे, यश इंगळे यांची प्रमुख उपस्थिती होती.